हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, नवसरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिरभिरणारे गीत गा रे, गीत गा रे धुंद भारे. ला ला ला. झू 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 हे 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 हे. गुलाबी हवा अशी मंद मंद वाहते, शराबी कळी कशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवा अशी मंद मंद वाहते, शराबी कळी कशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने. हा हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे धुंद भारे. झू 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 प प पा. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कोणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे पहावे, एकरूप व्हावे संग साथीने. हा हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, नवसरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे धुंद भारे. ला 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 ला. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिरभिरणारे गीत गा रे, गीत गा रे धुंद भारे. ला ला ला. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, नवसरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे धुंद भारे.
नमस्कार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे, ते बघून आम्हाला सपोर्ट करा. आपला सपोर्ट आम्हाला आवश्यक आहे. कुणी सोबती मला मिळायला हवे असे असं म्हटलेल्या गाण्यामध्ये, जसं तुम्ही मला सोबती म्हणून हवा आहात. धन्यवाद.